मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे बूथ हॉस्पिटलमधील मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद रोटरी क्लब ऑफ अहिल्यानगर इनव्हॅलजिन बुथ हॉस्पिटल गरुड कॅन्सर हॉस्पिटल एन सेल सेल्स सिव्हिल हॉस्पिटल केअरिंग फ्रेंड्स न्यायालय समता फाउंडेशन एच देसाई नेत्र रुग्णालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बुथ हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला कार्यक्रमाचे उद्घाटन नगर येथील सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड यांच्या शुभ प्रज्वलन करून करण्यात आले आपल्या उद्घाटन भाषणात डॉ प्रकाश गरुड यांनी कॅन्सर प्रमाणात आरोग्य व उद्बोधनपर भाषणात कॅन्सर सारखे आजार कसे बरे होऊ शकतात हे सांगितले सिव्हिल हॉस्पिटल येथील एन सेल समन्वयक डॉक्टर हर्षल पठार यांनी आरोग्य विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा मोफत आरोग्य तपासणी रक्तगट हिमोग्लोबिन मधुमेह तपासणी करणे का गरजेचे आहे या संदर्भात शिबार शिबिरार्थींना माहिती दिली डिसॉल्वेशन मी बूथ बुथ हॉस्पिटल रोटरी क्लब ऑफ अहमदनगर गरुड हॉस्पिटल एनसीडी सेल सिव्हिल हॉस्पिटल केअरिंग फ्रेंड स्नेहालय समता फाउंडेशन आय व्ही नेत्र रुग्णालय पुणे येथील नेत्रतज्ञ डॉक्टर अमोल शिंदे डॉ शुभम बोज्जा पुणे येथील प्रसिद्ध काणनाक घसा तज्ज्ञ डॉक्टर राहुल मगर तसेच नगर येथील प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर वेदांत लड्डा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कीर्ती सोलट यांनी विशेष उपस्थिती दर्शवली बोध हॉस्पिटल प्रशासनाच्या सोशल वर्कर तसेच रोटरी क्लब ऑफ अहमदनगर व स्नेहालय संचलित बालभवन केअरिंग फ्रेंड्स हॉस्पिटल यांनी शहरात उपनगरात तसेच ग्रामीण भागात जाऊन मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या अनुषंगाने जनजागृती केल्यामुळे आरोग्य तपासणी शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तसेच यावेळी सदर शिबीर यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून इन्व्हॅलिजन बुथ हॉस्पिटल प्रशासक मेजर देवदान कळकुंबे मेजर ज्योती कळकुंबे कॅप्टन डेनिसन परमार कॅप्टन सूरज वंजारे ब्रदर प्रवीण साबळे ब्रदर अमित पठारे बुथ हॉस्पिटलच्या नर्सिंग स्कूलच्या प्राचार्या मल्लिका साबळे व स्टाफ यांच्या मार्गदर्शनाखाली नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी मोफत व सर्व रोगनिदान शिबिरास सहकार्य केले याप्रसंगी नगरचे अध्यक्ष रो नितीन थाडे रो सुभाष गर्जे रो गुजराती रो संदीप ठोंबे वडगाव गुप्ता रोटरी क्लबचे डॉक्टर अक्षय जिने सचिव रो डॉक्टर महेश यादव डॉक्टर संजय गडगे स्नेहालयचे हनीफ शेख केअरिंग फ्रेंड्स स्नेहालय हॉस्पिटलचे डॉक्टर देशपांडे यांनी विशेष परिश्रम घेतले मेडिकल असोसिएशन व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यांनी मोफत मेडिसिन देण्यासाठी सहकार्य केले नगरपालिकेद्वारे आपल्याला जे स्टे एक्स रे आहे ते केले जाणार आहे कारण क्षयरोग निदान हे अभियान चालू आहे आणि आतड्याचे विकार कोणाला असतील काय असेल तर कृपया डॉक्टर राहुल कांडेकर यांना दाखवावे त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आपल्यासाठी ज्यांना कोणा डोळ्याची तपासणी करायची आहे आ, नेत्र आजार आहेत त्यांना तर अशांसाठी सिव्हिल हॉस्पिटल एच व्ही देसाई हॉस्पिटल नेत्र रुग्णालय पुणे या तो यांची टीम अवेलेबल आहे विशेषतः सिव्हिल हॉस्पिटल समता फाउंडेशन एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय यांची टीम अवेलेबल आहे आणि कृपया त्याचा लाभ घ्यावा अनेक रुग्णांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे त्याचबरोबर अवेलेबल असेल तर औषध देखील मोफत या ठिकाणी देण्यात येत आहे मी नितीन थाडे रोटरी क्लब ऑफ अहमदनगर अध्यक्ष आज मला आनंद होतो की बुथ हॉस्पिटल येथे फार मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलं होतं विशेष करून बुथ हॉस्पिंजि बूथ हॉस्पिटलचे आमचे संचालक आणि ऍडमिनिस्ट्रेटर सर आहेत त्यांनी खूप मदत केलेली आहे मेजर काकुंबे सर त्याचप्रमाणे गरुड हॉस्पिटलची संपूर्ण टीम कॅन्सरसाठी उपस्थित होती सिव्हिल हॉस्पिटलचं आमचं एन सीडी सेल सर्व मेडिसिन्स उपस्थित होतं त्याचप्रमाणे स्किनसाठी डॉक्टर लड्डा आहेत आमचे काही बूथ हॉस्पिटलचे अधिकारी आहेत डोळ्यासाठी समता फाउंडेशन आणि एच व्ही देसाई हॉस्पिटल त्याचप्रमाणे स्नेहालय केअरिंग फ्रेंड्स हॉस्पिटल यांची संपूर्ण टीम यांनी ब्लडच्या तपासण्या केल्या आहेत सिव्हिल हॉस्पिटलने देखील ब्लडच्या के तपासण्या केल्या आहेत मधुमेह तपासणी झालेली आहे कॅन्सरची तपासणी झालेली आहे दंत चिकित्सासाठी डॉक्टर सर सार। आणि आमच्या बूथ हॉस्पिटलच्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे अशा पद्धतीने अनेक रोटरी कपच्या सुद्धा सगळ्या टीम्स वडगाव गुप्ताचे आमचे काही अधिकारी नगरचे अधिकारी या सर्वांनी खूप मेहनत घेऊन विशेष करून बूथच्या सर्व अधिकाऱ्यांनी मेडिसिन उपलब्ध केले आणि मोठ्या प्रमाणात हा कॅम्प आज संपन्न होत आहे धन्यवाद नमस्कार मी मेजर देवदान कळकुंबे द सालवेशन आर्मी इव्हेंजिन बूथ हॉस्पिटल मध्ये प्रशासक म्हणून काम करतो आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार या ठिकाणी बूथ हॉस्पिटल मध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं यामध्ये रोटरी क्लब सिव्हिल हॉस्पिटल त्याचप्रमाणे गरुड कॅन्सर हॉस्पिटल समता एच वी देसाई नेत्र रुग्णालय अशा आमच्या संयुक्त विद्यमानाने भव्य शिबिर आयोजित केलं आणि या शिबिराला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे विशेष आमचं होतं की टार्गेट की समाजापर्यंत पोहोचणं लोकांना एकाच ठिकाणी सर्व तज्ञ डॉक्टर उपलब्ध करून दिले आणि आज अनेक असंख्य स्त्रियांचे आजार स्त्री रोग तज्ञ आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध ज्यांच्या डोळे तपासणी त्यासाठी पण भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला अनेक रुग्ण या ठिकाणी आले हाडांचे कोणाचे आजार असतील त्यासाठी रुग्ण या ठिकाणी होते कोणाचे पोटाचे आतड्यांचे आजार आहे त्यासाठी रुग्ण होते आणि भरपूर रुग्ण इथे येऊन शिवाय त्यांना तेवढंच नाही तर त्यांना रक्त तपासणी त्यांच्यासाठी मोफत करण्यात आली एक्स रे त्यांच्यासाठी मोफत होता ईसीजी त्यांच्यासाठी मोफत केलेले आहे आणि सगळ्यांना औषध या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले तर अशा या आमच्या सर्व टिक खूप चांगल्या रीतीने काम केलेलं आहे आणि बुथ हॉस्पिटल असंच समाजासाठी त्यांच्या चांगल्या होण्यासाठी त्यांना अजून चांगले चांगले उपचार देण्यासाठी बुथ हॉस्पिटल इथून पुढे नेहमीच कार्यरत राहील धन्यवाद मी डॉक्टर उशाली महांडोळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे बुथ हॉस्पिटल हो अहमदनगर येथे मी प्रत्येक सोमवार व मंगळवार दहा ते पाच या वेळेमध्ये उपलब्ध असते त्वचेच्या सर्व प्रकारच्या उपचारांवर अप, आजारांवर आपण उपचार करतो याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट आहे ओपीडी बीसीस वरच्या सर्व ट्रीटमेंट आहे नवीन वर्षानिमित्त आपण बऱ्याच ऑफर ठेवलेल्या आहे याच्यामध्ये परमनंट हेअर रिम बाय डायोड त्याचप्रमाणे परमनंट टॅटू रिमूव्हल बाय फ्यू स्विच त्याचप्रमाणे केमिकल किंवा इतर पी आर पी असेल ओपीडीबीसी चे औषध उपचार असतील या सर्वांवरच आपण ऑफर ठेवल्या आहेत तर ह्या ऑफर साठी आपण दिलेल्या नंबरवर किंवा मला संपर्क करावा बूथ हॉस्पिटल येथे आपण साठी दहा ते पाच वेळेमध्ये सोमवार मंगळवार भेटायला येऊ हो शकता धन्यवाद